नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, लक्षात ठेवा, कोणाला सांभाळायचं आणि कोणापासून सांभाळून राहायचं हे ओळखायला शिका, कारण आपला काडा करणारे आपलेच असतात. माणसाकडे पैसा, प्रसिद्धी, सुंदरता, अहंकार, गर्व ह्या गोष्टी कितीही प्रमाणात असू दे, पण त्याची लायकी ही त्याच्या स्वभावातूनच समजत असते. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे बोलणे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसण्याचा फायदा घेसा घेत असेल तर त्याला त्याच्या भाषेत उत्तर दिलेच पाहिजे. दुःखात फक्त एकच बोट अश्रू पुसते आणि आनंदात दहाही बोटं एकत्र येऊन टाळ्या वाजवतात. जर आपले स्वतःचे अवयव असे वागतात तर जगाकडून आपण वेगळी अपेक्षा तरी का ठेवायची? एक नारळ फोडला आणि पाया पडलं म्हणजे देव आपलं भलं करेल अशी अपेक्षा आपण ठेवू नका. देव तुमचं कर्म बघतो, तुमचा दिखावापणा नाही. सगळं महागलं, पण माऊली बोलतात, माणसाचं काय घेऊन बसलात, पैसा आला की पाकीटसुद्धा फुगत असतं. जिथे आपण ठेच लागून पडतो तिथूनच सुरुवात होते सांभाळून चालायची, मग ती पायाला असो किंवा मनाला. पायाची ठेच शरीर जपायला शिकवते तर मनाची ठेच ही माणसं ओळखायला शिकवत असते. कोणीतरी विचारलं, त्रास म्हणजे काय? मी उत्तर हेच दिलं, जीवापाड जपलेलं नातं आणि जीव लावलेल्या व्यक्तीने एका क्षणात परकेपणाची जाणीव करून दिल्यावर होणारी तळमळ म्हणजेच त्रास असतो. लोक बी पीच्या धाकाने मीठ खाणं सोडतात आणि शुगरच्या धाकाने साखर खाणे सोडतात, पण देवाच्या धाकाने दुसऱ्यावर अन्याय करणं कधीच सोडत नाहीत. ज्या देवाकडे कोणताही नवस न करता सगळं काही मिळतं ते देव म्हणजे आपला बापच असतो. स्वामी सांगतात, हातातलं गेलं तरी नशिबाचं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. आपल्या व्यथा तिथे मांडा जिथे समाधान मिळेल आणि आपला माथा तिथे टेकवा जिथे स्वाभिमान मिळेल, नाहीतर व्यथा आणि माथा तुडवण्यात लोक सराईत आहेत. हे मतलबी युग चालू आहे. इथे खरा माणूस झुरतो आणि खोटा मिरवतो, पण लक्षात असू द्या, एक दिवस कर्माचा हिशोब नक्कीच होत असतो. स्वतःची व्हॅल्यू ओळखा. तुम्ही स्वतःची किंमत आणि लायकी जितकी ठरवता तितकीच लोक तुम्हाला देतात. तुम्हाला स्वतःची किंमत नाही समजली तर लोक त्यांच्याप्रमाणे तुमची किंमत आणि लायकी ठरवतील आणि ती तुमच्या किमतीपेक्षा कमी असेल. म्हणून स्वतःची व्हॅल्यू ओळखा. स्वामी म्हणतात, छोट्या छोट्या गोष्टीचे टेन्शन तेच लोक घेतात जे प्रामाणिक असतात. बेईमान लोक काही लोकांना काहीच फरक पडत नाही, कारण ते तसेच असतात. प्रामाणिकपणा ही खूप महागडी वस्तू आहे. कुठल्याही फालतू माणसांकडून त्याची तुम्ही अपेक्षा करू नका. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागतंय, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणं केव्हाही चांगलं, कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहत असतो. मला काही सत्य आधीच माहिती होते, फक्त बघायचं ते होतं की लोक कोणत्या पातळीपर्यंत खोटं बोलतात. स्वामी भक्त कमेंटद्वारे सांगतात, कोणीतरी विचारलं, मिरच्या कोणत्या सीझनमध्ये लागतात? मी म्हटलं, तुम्ही खरं बोला, लगेच लागतात. लोक फायदा बघतात आणि काही लोक माणुसकी. कशातच कुठे गुंतायचं नसतं. जुन्या आठवणी काढायच्या नाही. आमच्या वेळी म्हणायचं नाही. अपमान झाला समजायचं नाही. उगाच लांबणं लावायची नाही. सुखाची भट्टी जमवत जायची. साऱ्यांशी दोस्ती जुळवत राहायची. राग लोभला लांब पाळायचा. आनंद सारखा वाटत जायचा. खरं तर काही लोक असे पण असतात जे गाढवावर बसण्यालायक पण नसतात आणि त्यांना आपण डोक्यावर घेऊन मिरवत असतो. पाठीवर कौतुकाची थाप देणारी परकी असतात, पण दुर्दैवी असं की डोक्याला ताप देणारी मात्र आपलीच असतात. गीतामध्ये सांगितले आहे, ज्यांनी तुम्हाला साथ दिली तुम्ही त्यांची साथ द्या. ज्यांनी तुम्हाला सोडून दिलं त्यांना तुम्ही सोडून द्या. कोणी बोललं नाही जायचं नाही. कोणी सांगितलं नाही विचारायचं पण नाही. लेट बोलवलं नाही म्हणा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, व्हॅल्युएबल बना, ॲव्हेलेबल नाही. माऊली सांगतात, आयुष्य जगावं काल आपल्याबरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार करा. कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही तर उरलेले दिवस आनंदाने घालवायला जन्माला आलोय. एकीकडे जिवंत माणसांची मनं दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची म्हणजे सगळी पाप धुतली जातात, ही जगातील सर्वात मोठी अंधश्रद्धा आहे. स्वामी भक्तांनो, जिथे समोरून समोरून संवाद संपला जातो तिथे आपणही नवीन सुरुवात करू नये. स्वाभिमान गहाण ठेवून उगाच खोटी नाती विकत घेऊ नये. आनंद देणाऱ्या माणसांना आशीर्वादाचं व्याज मिळत राहतं, मात्र दुसऱ्याला वेदना देणारा जन्मभर तळ तळतळाचे हप्ते फेडत राहत असतो. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे बोलणं मनावर घेत नाही. माऊली सांगतात, खोट्या लोकांसोबत राहण्यापेक्षा एकटे राहणे कधीही चांगले. कमीत कमी आयुष्य शांतपणे जगता तरी येत असतं. प्रत्येक फसवणूक करणारा व्यक्ती सुधारेलच असं नाही. काही लोक फसवण्याची पद्धत बदलतात, पण वागणं नाही. तोंडावर गोड आणि पाठीमागे निंदा, जवळच्या लोकांना हाच आहे धंदा. दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात. मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती नाती आपली कधीच नसतात. चांगल्या व्यक्तीने अपमान केला अथवा रागावली तरी चालेल, पण त्याला सोडू नका. कारण मोठेपणा देऊन लुबाडणारे अनेक आहेत, पण तुम्हाला मार्ग दाखवणारे फार कमी असतात. म्हणूनच हजार चांदण्या शोधण्यापेक्षा एकच सूर्य जवळ ठेवा. श्रीराम व्हायचं असेल तर फक्त हातात धनुष्यबाण घेऊन चालत नाही. त्यासाठी एक वचनी, एक पत्नी, एक बाणी राहावं लागतं. भेटणारं राज्य फक्त दिलेल्या वचनासाठी त्यागता यावं. ज्याप्रमाणे वानर जमा करून प्रभू रामचंद्रांनी लंका भेदली, तसंच असाध्य काम मिळून साध्य करता यावं. फक्त क्रांती नव्हे, ज्या दिवशी तरुण पिढी शांती, संयम, करुणा, त्याग आणि प्रयत्न करायला शिकेल त्यावेळेस खरं रामराज्य होईल. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात. कारण नात्यांचे पानवटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसत असतात.
सर्वात जास्त दुःख फक्त त्यालाच होतं जो प्रत्येक नातं जीव लावून आणि मनापासून निभवत असतो. माणसाकडे पैसा, प्रसिद्धी, सुंदरता, अहंकार ह्या सर्व गोष्टी कितीही प्रमाणात असू दे, त्याची लायकी ही त्याच्या स्वभावातूनच समजत असते. माऊली हे देखील आपल्याला परत परत सांगतात. काही लोक माऊली बोलतात, ज्वारी नसलेली कणस, गर नसलेली फणस आणि कसलीही विचारधारा नसलेली माणसं ही न आपल्या कामाची असतात ना इतरांच्या कामाची असतात. आपणच केलेल्या कर्माची भीती असते, नाहीतर गंगेवर एवढी गर्दी का दिसते? पण पाप तर विचारात असतं, शरीरात नाही. आणि गंगा तर शरीर धुते, आपले विचार नाही. नेहमी लक्षात असू द्या, चुकीला चूक आणि बरोबरीला बरोबर म्हणायला शिका. फक्त स्वार्थ साधण्यापुरते जगू नका. जिथं चूक नाही तिथं झुकू नका आणि जिथं सन्मान नाही तिथं थांबू नका. कोणालाही हक्काने रागवताना दहा वेळा विचार करा, कारण लोक बोललं बोललेलं जास्त आणि जीव लावलेलं कमी लक्षात ठेवत असतात. तुम्ही कितीही चांगले राहा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचंच समजणार. कारण दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते, दृष्टिकोनाचे नाही. रोज स्वतःला सांगा, आजचा दिवस सुंदर आहे. मी रोज जे काही करते किंवा करतो, मला वाटते त्यापेक्षा मी बरेच जास्त काही करू शकते. नुसती काळजी आणि दुःख करून काहीच नाही जमणार. मी स्वतःला झोकून प्रयत्न केले तर मी नक्की समाधानी होईल. रोजच असे क्षण असतात जे आनंदाने भरलेले असतात. आज मी स्वतः आनंदी राहीन आणि इतरांनाही आनंद देईल. जीवन सुंदर आहे आणि मी ते अजून सुंदर करणार. येणारे दिवस असेच आनंदाने जगणार. जिभेची इजा सगळ्यात लवकर बरी होते असं सायन्स म्हणतो, पण जिभेने झालेली इजा आयुष्यभर बरी होत नाही असा अनुभव सांगतो. स्वामी भक्तांनो, लोकांचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीती साफ लागते. बरोबर ना? आयुष्यात तुटलेला विश्वास, बोललेले शब्द आणि गेलेली वेळ कधीच येत नाही. आरशाची किंमत भलेही हिऱ्यापेक्षा कमी असेल, पण लाखो रुपयांचे हिरे घेतलेले दागिने पाहिजे तर शंभर रुपयांचा आरसाच लागतो. म्हणून कोणाला कमी लेखू नका. आपल्यासोबत असणारी माणसं जगायला शिकवतात, तर आपल्याला सोडून जाणारी पुढं कसं वागायचं ते शिकवतात. म्हणून माणसांचे महत्त्व आयुष्यात मोलाचे असते, मग ते येणारे असोत अथवा जाणारे असोत. प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच मार्ग ठेवले आहेत. एक तर देऊन जा, नाहीतर सोडून जा. कारण सोबत घेऊन जाण्याची कोणतीही व्यवस्था निसर्गाने वर करून ठेवलेली नाही. असेल नसेल कोणी तुझं, तू पंखा कायम भरारी ठेव. बदलेल तुझा पण एक दिवस. तू फक्त स्वतःवर व माझ्यावर विश्वास ठेव. तुला साथ देणारे स्वामीच आहेत. अनुभवले, बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहिती असतं ऐकणाऱ्याच्या मनात शब्द निशब्द कोरला जात असतो. आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करून सोडून द्या.
माणसं जोडण्यापेक्षा आता माणसं ओळखणं जास्त महत्त्वाचं वाटतं. विचार असे मांडा की तुमच्या विचारांवर कोणीतरी विचार केलाच पाहिजे. समुद्र बनून काय फायदा? बनायचं तर तळे बना, जिथे वाघ पण पाणी पितो तोही झुकूनच. परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण विचार भिकारी नसावेत. नावे तेच ठेवतात ज्यांना नाव कमवता येत नाही. आपल्या स्वतःच्या चुका मुठीत झाकून लोकांकडे बोट दाखवण्याची ही माणसाला फार वाईट सवय असते. कोणीतरी विचारलं, या जगात तुझं असं स्वतःचं कोण आहे? मी हसून सांगितलं, वेळ जर चांगली असेल तर सगळे आपलेच असतात, नाही तर कोणीच नाही. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. आणि लक्षात असू द्या, सोनं ठेवायला लॉकर सहज मिळून जाते, पैसा ठेवायला बँक सहज मिळून जाते, पण मनातील गोष्ट सांगायला योग्य माणूस मिळायला खूप भाग्य लागतं. गैरसमज, एखाद्यावर आरोप लावण्याआधी त्याचे पूर्ण बोलणे ऐकून घ्या. नाते तुटण्यापासून वाचतील आणि गैरसमज दूर होतील. समजायला उशीर झाला पण अनुभव मोठा मिळाला. आपलं कोणीच नसतं हे आपल्यांनी शिकवलं तेव्हा नात्यांवरचा विश्वास उडाला. नाण्यालाही दोन बाजू असतात हे माहिती असूनही काही जण फक्त एकाच बाजूने विचार करतात, कारण ते दुसरीची बाजू कधीच समजून घेऊ शकत नाहीत. सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधीच नसतं. आपण कितीही चांगलं वागो कोणाशीही, तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असूच शकतो. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्यांच्या आयुष्यात महत्त्वाचं असणंच महत्त्वाचं असतं. वाईट वेळ आज नाही उद्या निघून जाते, पण बदललेले लोक आयुष्यभर लक्षात राहत असतात. चूक नसतानाही जवळचे विरोधात जातात तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलियुग आहे, इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला तोडलं जात असतं. स्वामी भक्तांनो, जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेलं असता, तेही सर्वांसाठी. तुम्ही कितीही हुशार असाल, पण जर तुम्हाला माणसांशी कसं वागायचं ते माहिती नसेल तर तुमच्या हुशारीचा काहीच एक उपयोग नाही. कधी मरायचा विचार आलाच तर हॉस्पिटलमध्ये जाऊन बघा, लोक जगण्यासाठी काय काय करतात. लढायला आणि जगायला हिंमत लागत असते. उंदीर दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जर जिवंत असेल तर आपल्याला त्याला मारल्याशिवाय चैनच पडत नाही. जर साप दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जिवंत असला तर त्याला जागीच ठार मारतात. जर आई वडील फोटोत असतील तर प्रत्येक व्यक्ती पूजा करतो, पण ते जिवंत असतील तर त्यांची किंमत समजत नाही. फक्त हेच मला समजत नाही, सजीवापासून इतका द्वेष आणि दगडाबद्दल इतकं प्रेम का आहे? लोक विचार करतात की मृत लोकांना खांदा देणं पुण्याचं काम आहे, तर आपण जिवंत माणसांना मदत करणे पुण्य समजलो तर जीवन किती खुशाल होईल, एकदा विचार करून बघा. जर्वात जगात सर्वात मोठी वेदना म्हणजे आठवण, कारण ही विसरता येत नाही आणि खटकतही असते. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून खटकत असतो. सध्या लोक अशी वागतात की गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करत असतात. माणसाच्या आयुष्यात सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काही चूक नसताना किंवा काही संबंध नसताना आपल्याला चुकीचं ठरवलं जातं आणि आपल्या वेळी वा वेगळी वागणूक दिली जाते. ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. वेळ कोणतीही येवो, मन विचलित होऊ न देता परिस्थितीचा सामना करायला हवा. परिस्थिती कायम राहत नाही. वाईटानंतर चांगले दिवस येतातच. जीवनात सतत लाभच होईल असे नाही. काही वेळा नुकसानही होईल. चांगल्या दिवसात उत्तम होऊ नये आणि वाईट दिवसात खचून जाऊ नये. हरामाच्या पैशातून नव्हे तर कष्ट करून मिळालेल्या धनाने पोट भरावे. घर फोडणारे आपलेच असतात. फसवणाऱ्याची फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. बस एवढं प्रामाणिक राहायचं. आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्त्व नाही, तर ते आपल्याला का ओळखतात याला जास्त महत्त्व आहे. माऊली सांगतात, मंदिराज मंदिरावरील कळस कधीच गर्व करत नाही की मी एवढा उंचावर आहे. त्याला माहिती असते त्याचं अस्तित्व मंदिराच्या पायऱ्यांवर आहे. भक्तांच्या येण्याजाण्याने पायऱ्या झिजलेल्या असतात. भक्त पायऱ्यांना हात लावून नमस्कार करतात आणि कळसाला लांबूनच नमस्कार करून जात असतात. स्वाभिमानाचा लिलाव करून मोठं होण्यापेक्षा अभिमानाने लहान राहणं क केव्हाही चांगलंच असतं. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतात. काही लोक पायरीवरच्या शेवाळीसारखे असतात. अंधाराचं नाटक करून कधी पलटी करतील सांगता येत नाही. तुम्ही जे इतरांसोबत केलं आहे ते परत सहन करण्याची ताकद ठेवणं हाच कर्मयोग आहे. निसर्गाचा भागाकार निक्षेप असतो, तो व्याजासकट सगळं परत करत असतो. कधी कधी असं वाटतं लोक आपल्याशी जसं वागतात तसं वागावं, पण मन म्हणतं की आपण त्यांच्यासारखं वागलं तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक आहे. लक्षात असू द्या, भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात. आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येण्याचा प्रयत्न करतात. मनमोकळेपणाने आपण त्यांना आपली सुखदुःखे सांगतो, त्याच लोकांकडून त्यांचा गावभर बोंबाटा होत असतो. बुद्धीने कुठे वास करावा हे पैसा ठरवू शकत नाही. म्हणूनच कधी कधी गरिबाच्या घरात शास्त्रज्ञ जन्माला येतो आणि श्रीमंताच्या घरात मूर्ख. स्वामी भक्तांनो, आयुष्यात काही व्यक्ती अशा येऊन जातात की त्यांना विसरूनही शकत नाही आणि त्याच्याविषयी कोणाजवळ बोलूही शकत नाही. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पीक जळून गेल्यावर पडलेला पाऊस यांची किंमत सारखीच असते. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाहीत आणि संकट आल्याशिवाय आपले डोळेही उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यास थोडं नमलं तर आपलं जीवन सुखमय होऊ शकतं. रागाने केलेली गेलेली व्यक्ती परत येऊ शकते, पण शांतपणे निघून गेलेली व्यक्ती पुन्हा कधीच येत नाही. म्हणून कोणाला इतका पण त्रास देऊ नका की ती व्यक्ती शांतपणे कायमची निघून जाईल आणि आपण फक्त बघत राहू.
आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरवले जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो त्याला जपा. ज्यांच्या नजरेत तुमची किंमत नाही अशा लोक व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. नशिबाचं आणि मनाचं कधीच जुळत नाही. जे नशिबात असतं ते मनात नसतं आणि जे मनात असतं ते नशिबात कधीच नसतं. आधार हा वयाचा नाही तर विचारांचा करावा. वय वाढले म्हणून विचार चांगले असतील ह्याची खात्री देता येत नाही आणि वय कमी आहे म्हणून विचार वाईट असतील असे ठामपणे म्हणताही येत नाही. माणसाने कधीही तयारीत राहावं, कारण सध्याच्या युगात वातावरण आणि माणसं कधी बदलतील हे सांगता येत नाही. माणूस दुसऱ्यांची कणभर चूक जगभर पसरवण्याचा प्रयत्न करतो आणि आपली मनभर चूक लबाडीच्या चादरीने झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न करत राहत असतो. मेलेल्या माणसाला खांदा देण्याचे काम कितीही पवित्र आणि परोपकारी असले तरी तो मेलेला आहे, त्याला त्याचा काहीच उपयोग नसतो. पण किती मेलेल्या माणसांना खांदा दिला यापेक्षा किती जिवंत माणसांना हात दिला यावर आपली माणुसकी ठरत असते. माणूस मेलेला कळताच धावून जाणारी माणसे तो जिवंत असताना अडचणीत असताना का बरं धावून जात नाहीत? स्वामी भक्तांनो, तुमच्या मनातले विचार तुमच्या चेहऱ्यावरील प्रतिबिंबित होत असतात. तुमच्या मनात नकारात्मक भाव असतील तर चेहरा तसाच दिसेल. तुमच्या मनात प्रसन्न विचार असतील तर चेहरा प्रसन्नता चेहऱ्यावर झळकेल. गरजेपेक्षा जास्त चांगलं बनणं आणि गरजेपेक्षा जास्त अपमान करून घेणारच ठरत असतं. लक्षात असू द्या, कितीही जपले कोणाच्या मनातील भाव, वेळ आल्यावर माणसे खेळून जातात डाव आणि तेव्हाच खरे कळून येतात त्यांचे स्वभाव. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठे थांबवायचं हे कळण्यासाठी. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माणसे प्रेम करण्यासाठी असतात आणि पैसा वापरण्यासाठी असतो. हल्लीच्या युगात गडबड अशी झाली आहे की पैशावर प्रेम केले जात आहे आणि माणसे वापरली जात आहेत. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसांची निवड चुकली की आयुष्यच बिघडत असते. जीवनात या गोष्टी आत्मसात केल्या तर बरंच काही साध्य होईल. मेहनत केली तर धन मिळते, संयम ठेवला तर काम होते, गोड बोलले तर ओळख होते, आधार केला तर नाव होत असते. आयुष्य पूर्ण शून्य झालं तरी हार मानू नका, कारण त्या शून्यासमोर किती आकडे लिहायचे ती ताकद तुमच्यातच आहे. सत्याला जिंकायला थोडा उशीर होतो, पण सत्य कधीच हरत नाही. माणसं पण तीच जवळ करा ज्यांच्या मनात आपण पण तितकेच महत्त्वाचे असू. लक्षात असू द्या, जग धोका देऊन हुशार झालं आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख झालो. जीवन जगताना संगत ही खूप महत्त्वाची आहे. बाबळीच्या बाबळीच्या शेजार झाडाशेजारी केळीचे झाड वाढले तर बाबळीच्या काट्यांनी त्यांची संपूर्ण पाने फाटून जातात. याउलट चंदनाच्या झाडाशेजारी लिंबाचे झाड वाढले तर लिंबाच्या गाभ्याला चंदनाचा सुवास येतो. ज्याप्रमाणे रामाच्या सहवासात हनुमान धन्य झाला, श्रीकृष्णाच्या सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला. या उलट दुर्योधनाच्या सहवासाने भीष्म आणि सर्वश्रेष्ठ असूनही त्याचा नाश झाला. आपण ज्या सोबत राहतो त्याच्या विचारांचा, राहण्याचा, वागण्याचा अंमल हा आपल्यावर होत असतो.
माऊली सांगतात, तोंड वर करून दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा आधी स्वतः किती पाण्यात आहोत ते पाहिलं पाहिजे. सूर्य कोणाला झाकत नाही, डोंगर कोणाला वाकत नाही. लोकांचे कान भरून किंवा काड्या करून कधीच अस्तित्व राहत नसतं. पाठीमागे शिव्या घालणारे आणि तोंडावर गोड बोलणारी माणसे शक्य तेवढी लांबच असलेली बरी. माऊली सांगतात, अहंकार कोणाला चुकलेला नाही. त्याचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकारचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतं तेव्हा कर्तव्य जन्माला येतं आणि जेव्हा तो गर्वाचं रूप धारण करतो ना तेव्हा तो विनाशाला निमंत्रण देत असतो. खरं व स्पष्ट बोलणारी माणसं बहुतांश वेळा एकटी पडतात, कारण लोकांना मनात पाप ठेवणारी पण तोंडावर गोड बोलणारी माणसं जवळची वाटू लागत असतात. नाते नाते भरपूर असायला पाहिजे, पण नात्याला गोत्यात आणणारे एकही नाते नसायला पाहिजे. लक्षात असू द्या. माऊली सांगतात, मेलेल्या माणसांचे अंत्यसंस्कार करता येतात, कारण त्यासाठी चार माणसं तरी असतात. पण मेलेल्या मनाचं काय? त्यासाठी ना अंत्यसंस्कार करता येतं ना चार माणसं मन सांभाळायला येत असतात. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.